आता तयारी करायची आहे, नव्वद टक्के गोळा केलाय, बाजूला टाकलंय, दहा टक्केच घेतलाय. समजा शिवचरित्रावर तयारी करताय, मग तुम्ही ठरवा कोणता सांगू, बाजी सांगू, धनाजी सांगू, येसाजी सांगू, कोंडाजी सांगू, पन्हाळ्यातला प्रसंग सांगू का आदिलशहाचा सांगू का शाहिस्ते खानाचे बोट तोडलेले सांगू का आग्र्यातून सुटलेलं सांगू, सगळं आहे तुमच्याकडं. असे शंभर काढल्या गोष्टी बोलण्याच्या, त्यातला ठरवा पुन्हा, काही शंभर नको, हा आग्र्यातून सुटका सांगूच, घेतला एक सविस्तर सांगू, मग दुसरा चला पन्हाळा एक सांगू, बस. तिसरा हा चला येसाजी कंक सांगू, बाकीचे नको. का नको? मी तीनच निवडले शंभर पैकी, का? मला हे तीन चांगले माहिती आहेत, याच्या बारकाव्यात गेलोय आणि मला तर चांगले सांगायला जमतील किंवा लोकांना ते आवडतील. निवडताना शंभर विचारांपैकी किंवा शंभर मुद्द्यांपैकी ज्यावेळेला पाच किंवा दहा विचार तुम्हाला निवडायचे, निवडताना या दोन गोष्टीचा विचार करा. ऐका आता, महत्वाचं आहे. शंभर मुद्दे गोळा केले, फॉर एक्झाम्पल तुम्ही शंभर मुद्दे गोळा केले, शंभर मुद्दे गोळा केल्याच्या नंतर तुम्हाला जे पाच किंवा दहा मुद्दे काढायचे त्याला दोन निकष लावायचे. एक पहिला निकष, मला कोणता मुद्दा चांगला सांगता येईल, मला कोणता सांगता येईल, कुठला मुद्दा मला समजलाय आणि मी कोणता चांगला समजून सांगू शकतो, पहिला निकष. आणि दुसरा निकष, श्रोत्यांना काय आवडतं, हे दोन निकष लावायचे. मुद्दे काढलेले निवडक मुद्दे सांगण्यासाठी बाजूला काढताना हे दोन निकष लावायचे, लोकांना काय आवडतं आणि मला काय चांगलं सादरीकरण करता येतं, हे दोन निकष लावून तुमचं पाच मिनिटाचं भाषण तयार करायचं असतं. बाकीचे मुद्दे बाजूला सारा. आता याच्या पुढं भाषणाची तयारी मनात करायची, मनात करायची, काढलेले पाच मुद्द्यांचा सिक्वेन्स ठरवायचा, मनात भाषणाची तयारी करायची, वारंवार करायची, वारंवार करायची, फुल तयारी करायची. एक बोलतो, पुन्हा पुन्हा तयारी केली आणि तुम्ही जर ते भाषण तिथं केलंही नाही तरी तुम्ही भाषण केल्या इतकंच मिळवलेलं असतं. भाषण केलं काय आणि न केलं काय, पण मनात तुम्ही बऱ्याच वेळेला भाषण केलं का, मी तिथं भाषण करतोय याचा अभिनय केला, अभिनय केला, मनात भाषण केलं, तुमची नव्वद टक्के तयारी झाली. उरलेलं इथं फक्त दहा टक्के आणि इथं फक्त तेच लोकांसमोर सबाधितपणे जमतं की नाही याचा फक्त प्रयोग बाकी असतो, बाकी काहीच नसतं.
शंभर टक्के सगळ्या तयारी केल्याच्या नंतर स्वयंपाक झालाय, वराडी आलाय, कपडे झालेत, नवरदेव कपडे घालून तयार आहे, नवरी तयार आहे, मंडवळ्या बांधून तयार आहेत. आता काही अडचणच नाही पाच मिनिटात लग्न उरकायला. आता काही अडचणच नाही पाच मिनिटात लग्न उरकायला. नव्वद टक्के तयारी झाली आहे सगळी. आत्मविश्वासानं आता म्हणू शकतो आपण, देवपा चालू करा आता बिंदास, पाच मिनिटाचं लग्न लावायला आता काही अडचणच नाही. ही सगळी तयारी अगोदर झालेली पाहिजे, मग पाच मिनिटं तुम्ही चांगलं बोला. तयारीच नसली ना तर ते पाच मिनिटं मग चांगले, मग घाई गडबड गोंधळ, काय बोलू काय नको, ठरलेलं पाहिजे. या मुद्द्याच्या नंतर तो मुद्दा, त्या मुद्द्याच्या नंतर तो मुद्दा, भाषणाच्या शेवटी अमुक मुद्दा, बस सगळं ठरलेलं पाहिजे. एका भाषणाची तयारी आठ दहा दिवस किमान. मला तर असं म्हणतो, मला चांगलं कुठं व्याख्यान करायचं असेल तर मला असं वाटायचं पूर्वीच्या काळामध्ये, आणखी नाही मला वाटतं तसं, की मला किमान एक महिना पण राहायला पाहिजे, मला किमान पंधरा दिवस तरी पाहिजेतच. महिना असेल तर उत्तम, मग चांगल्या भाषणाची तयारी होईल. हे मी बोलतोय, रोज आहेत आम्हाला व्याख्यान, रोज कीर्तन आहेत, पण तयारी करायला रोज वेळ नाही, म्हणून बऱ्याच वेळेला रिपिटेशन नाविलाजानं करावं लागतं. तयारी नसताना एखाद्या अभंगावर बोलणं, तयारी नसताना एखाद्या विषयावर बोलणं काय उपयोग नाही ना. मग आहे त्या तयारीचा विषय सादरीकरण करणं हा पर्याय मीच नव्हे तर महाराष्ट्रातले सगळे वक्ते निवडतात. आणि जर तयारी करायला वेळ भेटला तर आमचं सुदैव चांगलं, आम्हाला वेळ मिळाला, मग एक महिना तयारी, एक महिना तयारी ही रोज करायची असते, रोज करायची असते. कधी करायची असते? ज्या ज्या वेळी वेळ भेटेल त्या त्यावेळी करा. गाडीत बसला, ड्रायव्हिंग चालू आहे, तुमच्या विषयाच्या संबंधित ऐका, तुमच्या त्या टेपला लावून. घरी एकटेच आहेत, काही पुस्तक बघा तुमच्या विषयाशी संबंधित. कुठंतरी एकटेच बसला, मोबाईल काढा, तुमच्या विषयी संबंधित काही भेटते का बघा. कुठंतरी फिरायला गेलात, बघताना काही चारोळ्या कुठं भेटतंय का बघा. एखादी चारोळी, एखादी एखाद्या शाळेत गेलात, शेरो शायरी आहे, सुविचार आहे, एखादा सुविचार तुमच्या कामाचा आहे का बघा, संबंधित ठिकाणी सांगायला होईल. म्हणजे वाचा, वेचा, साठवा, वेळेवर आठवा आणि मग तुमचं भाषण वटवा.